हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजपासून मी तुम्हाला माझ्या एका आजाराबद्दल माहिती देणार आहे आणि त्या आजारातून मी कसे ठीक झाले ते पण सांगणार आहे. कारण हा असा आजार आहे का सध्या वाढत आहे आणि प्रत्येक स्त्रीमध्ये हा आजार असतो, पुरुषामध्ये पण असतो. कोणाकोणाचा आजार वाढतो आणि कोणाकोणाचा नाही वाढत. तर मला झालेला आजार आर ए, जेव्हा मी सगळ्या टेस्ट केल्या आणि माझी टेस्ट पॉझिटिव्ह आली, तर तिचं नाव आहे Rheumatoid arthritis. हा एक वाताचा आजार असतो आणि याच्यामध्ये मला असलेली लक्षणे मी तुम्हाला सांगते. मी तुम्हाला फक्त याच्यासाठी सांगत आहे का जर तुम्हाला पण असेल आणि तुमचाही हा आजार बरा होत नसेल आणि डॉक्टर तुम्हाला सांगताय का तुम्हाला आयुष्यभर गोळ्याच खावा लागणार आहेत ह्या आजारासाठी, आणि ते खरं आहे. ज्याची काही लक्षणं असे असतात का तो कधीही ठीक न होणारा आजार आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. परंतु माझं माझ्या बाबतीत असं झालं का काही दोन तीन वर्ष ह्या आजारापासून मी पीडित होते. म्हणजे मला ह्या आजाराचा त्रास होता, पण आता सध्या तरी मला ह्या आजाराचा कोणताही त्रास नाही आणि मला कोणत्याही गोळ्या खायचं मी बंद केले. तर नाहीतर माझे जीवन हे गोळ्यांवरच अवलंबून होतं. जेव्हा तुम्ही डॉक्टरचे डॉक्टर तुमचं चालू असतो म्हणजे दवाखाना, आणि डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलेलं असतं हा आजार काही ठीक होत नसतो. तर वयाच्या मला तिसाव्या वर्षी हा आजार झाला आणि डॉक्टर म्हटले का हा आजार हा आजार तुम्हाला लवकरच झाला आहे, म्हणजे ह्या वयात होत नाही. पण आता ह्या आजार कशामुळे होतो तेच मी तुम्हाला ल थोडक्यात सांगणार आहे. तर ह्या आजाराची लक्षणं अशी आहेत, एक तर तुम्ही नॉनव्हेज खात असाल आणि प्रचंड प्रमाणात. जेव्हा मी डॉक्टरकडं गेली होती त्यांनी मला विचारलं होतं नॉनव्हेज खाता का, तर मी म्हटलं कधी कधी खाते, महिन्यातून एकदा वगैरे. कारण आमच्या घरी नॉनव्हेज महिन्यातून एकदाच बनायचं, कारण एवढं कोणाला आवडलं तरी ते खूप महाग असतं म्हणून नव्हतो खात आम्ही जेव्हा मला हा आजार झाला तेव्हा. तर महिन्यातून एकदाच नॉनव्हेज असायचं. आणि दुसऱ्यांदा याचं दुसरं लक्षण आहे तणाव. आणि तणाव म्हणजे आपल्याला जे मानसिक टेन्शन असतं, जे आपण मनातल्या मनात ठेवतो, शेअर नाही करत ते. आणि याचं तिसरं लक्षण आहे थकवा. म्हणजे आपल्या शरीरात प्रचंड प्रमाणात थकवा येतो, आपल्याला कामाची इच्छा राहत नाही. आणि चौथं माझ्या बाबतीत असं लक्षण होतं, का मला माझी मान अचानक माझी मान दुखायला लागली, माझे खांदे दुखायला लागले, नंतर माझे हे जॉईंट्स असतात तर हे दुखायला लागले, तर हे जास्त वाढत गेलं. आणि याचे सुरुवातीची लक्षणे असेच असतात. आणि तुम्हालाही जर असं होत असेल तर वेळीच तुम्ही याचे रिपोर्ट काढा, म्हणजे तुम्हाला एखादा वाताचा आजार वगैरे आहे का. आणि हा आजार ठीक होत नाही असं नाही, हा आजार ठीक होतो. जर तुम्ही नेटला हे सर्च केलं तर तुम्हाला प्रचंड लोकं आणि त्यांचे व्हिडिओ तुमचं डोकं खाऊन टाकतात, पण तुम्हाला अस्सल माहिती कोणच देत नाही. आणि मी ह्या आजारातून बरी झाली म्हणून मी ही माहिती देते आहे. आणि ही माहिती फक्त माझ्यासारखाच जर तुम्हाला आजार असेल आणि मी कोणत्या गोळ्या घेत होते आणि अशा गोळ्या मी रेग्युलर घ्यायची, म्हणजे आज मी असं जेव्हा डॉक्टरनी कन्फर्म केलं आणि माझा इलाज सुरू झाला तर गोळ्या मी मला सकाळी आणि संध्याकाळी दोन टायमाच्या गोळ्या होत्या आणि चार चार गोळ्या होत्या, म्हणजे सकाळी चार खायच्या आणि संध्याकाळी चार खायच्या, कारण पर्यायच नव्हता. शरीरामध्ये इतका पेन असतो, इतका पेन असतो, तुम्हाला कामही होत नाही आणि तुमचं शरीर तुम्हाला साथही देत नाही, अशा प्रकारचा आजार असतो हा. तर मी फक्त ह्याच्यातून बरी झाली म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण जर माझ्यासारखाच आजार तुम्हाला असेल आणि तुम्ही दवाखाना करून थकले असाल, म्हणजे आम्ही ऑलमोस्ट थकूनच गेलो होतो, कारण कोणत्याच डॉक्टरला हा आजार झाला आहे मग याच्यावर हे औषध काम करते असं कोणत्याही डॉक्टरला परफेक्ट माहीत नसतं. तर मग ते काय करणार, आज ही गोळी देणार, उद्या ती गोळी देणार, आज हे पेनकिलर इंजेक्शन देणार. म्हणजे आम्हाला काय झालं, प्रत्येक महिन्याला बोलवायचे, महिन्याला बोलवायचे आणि पेनकिलर पेनकिलर इंजेक्शन द्यायचे आणि गोळ्या द्यायच्या. जा, गोळ्याही बदलून देत नव्हते, त्याच गोळ्या आणि तेच इंजेक्शन. इंजेक्शनामुळं तुम्हाला महिनाभर तर तुमच्या शरीरात ते पावर असतो इंजेक्शनचा, तर तुम्हाला जास्त पेन नाही होणार किंवा जास्त दुखणं नाही होणार. आणि त्याच्यात तुम्ही सकाळ संध्याकाळ गोळ्या खाताय तर त्याने तर तुमचं दुखणं जाणारच ना, पण ते दुखणं हटत नाही. जेव्हा आपण दवाखान्यातल्या गोळ्या आणि इंजेक्शन घेतो ते तात्पुरतं आपल्या शरीरातच असतं. तुम्ही आठ दिव एक दिवस बंद करा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला परत चालू होतं, तर असं होतं. तर कित्येक दिवस म्हणजे पाच सहा महिने असंच झालं. प्रत्येक वेळेस जायचं, एक इंजेक्शन घ्यायचं आहे, गोळ्या घ्यायच्यात, प्रत्येक महिन्यात जायचं, एक इंजेक्शन घ्यायचे, गोळ्या घ्यायचे आणि काही त्याच्यात आराम नाही. जर गोळ्या बंद केले तर दुखणं परत चालू होणार. आणि मग याच्यामध्ये आमचे पैसेही खूप गेले, एक दीड लाख रुपये गेले. आणि करोनामध्येच मला हा आजार झाला होता आणि करोनामध्ये एवढे पैसे पण नव्हते, तरीसुद्धा माझ्या नवऱ्याने इकडचं तिकडचं करून केलं माझ्यासाठी. त्याला जेवढं पाहिजे होतं त्याने खर्च केला. पण नंतर काय झालं, लास्टला डॉक्टर तुम्हाला कधीच सांगणार नाही हा आजार किती दिवसात बरा होतो. डॉक्टर म्हणणार का तुम्ही येतच राहा. आणि डॉक्टरनी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं का तुमचा हा आजार कधीही ठीक न होणारा आजार आहे, त्यामुळे तुम्हाला गोळ्या खावाच लागणार आणि किती दिवस गोळ्या खायला लागणार हे मी तुम्हाला सांगणार नाही, पण मी तुम्हाला तुम्ही येत राहा माझ्याकडं, मी तुम्हाला लास्टला एक गोळी फक्त एक गोळी खायची असं करून देईन. तर आम्ही असा विचार केला का ठीक न होणारा आजार आहे आणि कधी डॉक्टर असं म्हणत नाही का गोळ्या म्हणजे हजारो रुपयाच्या गोळ्या, या गोळ्यांची किंमतसुद्धा हजारो रुपये, हजार रुपयामध्ये गोळ्या यायच्या महिनाभराच्या. तर महिन्याला तर आपले हजार रुपये लागणार, परत इंजेक्शनचं डॉक्टरचं एवढा खर्च म्हणजे महिन्याला पंधराशे रुपये आपल्याला रेग्युलर त्या डॉक्टरकडेच द्यायचेत, औषधाच्या ह्याच्या गोळ्या इंजेक्शनचं म्हणजे आपल्या दवाखान्यालाच पंधराशे रुपये लाग लागतात. जर आपल्याकडे ते पंधराशे रुपये नसले तर आपण आजारीच राहणार, असं माझ्या बाबतीत झालं होतं. तर मग आम्ही दवाखाना बंद केला, कारण असं आपल्याला परवडणार आहे का? डॉक्टरला पण हजार पाचशे रुपये द्यायचे, मेडिकलमधून गोळ्या आणायच्या हजार रुपयाच्या. तर असा माझा आजार होता. तर त्याच्याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि जर तुम्ही ह्याच माझ्यासारख्या आजाराशी निगडीत असाल तर मला कमेंट करू शकता, विचारू शकता, कारण आणि नाहीतर माझे व्हिडिओ पाहू शकता. मी याच्यातून मी कोणता डाएट घेतला आणि माझ्या गोळ्या वगैरे कशा बंद झाल्या ते सगळे सांगणार आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की ज्याला हा आजार आहे आणि जर मिळता जुळता आजार असेल तर ह्या गोळ्या घेऊन पहा, किंवा असंच माझ्यासारखं तुम्हाला बरं व्हायचं असेल तर काही इलाज करू शकता, नाहीतर तुमचा हा कधीही न होणारा आजार असं डॉक्टर सांगतात. तर आशा करते तुम्हाला हा ब्लॉग आवडलेला असेल.